महाज्योती मोफत टॅब योजना राबवली गेली आणि याचबरोबर की मोफत जेई नीट पुस्तक संच योजना याची मेरिट लिस्ट कालच प्रसिद्ध करण्यात आली. तर याच्या संदर्भात एक नवं परिपत्रक पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये तब्बल सात हजार विद्यार्थ्यांना जेई नीट मोफत पुस्तक संच योजनेअंतर्गत मोफत पुस्तकं दिली जाणार आहेत. तर याची जी मेरिट लिस्ट आलेली आहे, तर यामध्ये जेईची वेगळी लिस्ट प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर नीटची वेगळी लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये पुन्हा नव्याने ज्या विद्यार्थ्यांचा अपात्र यादीमध्ये नाव आहे तर यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच फक्त नीट या कोर्सेसकरता ज्यांनी अर्ज केले नव्हते किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांचं अपात्र यादीमध्ये नाव आहे, अशाच विद्यार्थ्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. जेई करता तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे, कारण का जेईची बॅच ऑलरेडी फुल झालेली आहे. जेवढी संख्या होती तेवढे विद्यार्थी प्राप्त झालेली आहेत. अशा प्रकारचं हे परिपत्रक महत्त्वाचं आजच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे.